सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
आजच्या या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधूंचे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांच्या वतीने सर्वप्रथम स्वागत करतो. या पत्रकार परिषदेचं कारण असं की आपणा सर्वांना माहिती आहे की दिनांक पंधरा सप्टेंबरला अतिशय मोठ्या उत्साहामध्ये कोपरगाव शहरामध्ये पाच नंबर तळ्याचं जलपूजनाचा कार्यक्रम आमदार आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली पार पडला. अतिशय चांगलं वातावरण, महिलांमध्ये आनंदाचा उत्साहाचा असताना या कोपरगावमध्ये एक दुर्दैवी घटना घडली. या कोपरगाव शहरामध्ये गोळीबाराचा प्रकार स्वामी समर्थ मंदिरास तिथं घडला आणि तो जो घडलेला गुन्हा आहे तो त्यांचा त्यांचा वैयक्तिक एकामेकाच्या वादविवादातून झालेला आहे. परंतु त्या गुन्ह्याचा आधार घेऊन आमचे नेते माननीय आशुतोष दादा काळे यांच्यावर आणि सबंध पार्टीवर आरोप करण्याचा प्रयत्न विरोधकांनी केला आणि त्यानिमित्त आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून काही खुलासे आणि काही गोष्टी कोपरगावच्या नागरिकाच्या निदर्शनास आणण्यासाठी खरं ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. विरोधकांनी सांगितलं की जो गुन्हेगार आहे तो मान्य आशुतोष दादांचा कार्यकर्ता आहे. कार्यकर्ता असणं आणि गुन्हेगार असणं हे दोन वेगळे वेगळे भाग आहे. त्याचा लांब लांबपर्यंत नेत्याशी कुठलाही संबंध नसतो. गुन्हेगाराला कोणती जात नसती, धर्म नसतो किंवा गुन्हेगाराला कोणता पक्षही सुद्धा नसतो. तो विषय चालू असताना रेशन, दोन नंबर धंदे याच्या संदर्भात सुद्धा आरोप प्रत्यारोप करण्यात आले. मी आपणास आणि कोपरगावच्या जनतेच्या निदर्शनास आणू इच्छितो की या कोपरगावमध्ये रेशन दुकान किंवा रेशन दुकानदार जे आहेत त्याची संख्या एकशे तेरा संख्या आहे रेशन दुकानदारांची आणि त्याच्यामध्ये एकशे तेरा पैकी जवळजवळ शंभर रेशन दुकानदार हे कोल्हे कुटुंब किंवा कोल्हे पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आज काम करत आहेत. रेशन दुकान गोडाऊनचं जे वाहतुकीचा जो ठेका आहे तो राजू होन म्हणून यांनी घेतलेला आहे. त्यांचे वडील हे त्या कारखान्याचे कर्मचारी आहेत आणि हा स्वतः राजू होन सुद्धा कोल्हे पार्टी यांचा कार्यकर्ता आहे. त्याचप्रमाणे या रेशन संघटनेचे जे अध्यक्ष आहे सरमळ म्हणून, हे कोल्हे पार्टीचे माजी जिल्हा सॉरी पंचायत समिती सदस्य आहेत. आणि मग हे लोक जर त्यांचे आहेत, एकशे तेरा दुकानदार हे त्यांचे कार्यकर्ते आहेत, मग आम्ही असं म्हणायलाच पाहिजे, जसं त्यांनी आमच्या नेत्यावर आरोप केले, आम्ही सुद्धा हे म्हटलं पाहिजे का हा रेशन घोटाळा सुद्धा यांच्याच लोकांनी यांच्याच नेत्यांनी केलेला आहे, असं आमचं ठाम मत आहे. मी कोपरगावच्या जनतेला याच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की आता इलेक्शनचा काळ आहे, आरोप प्रतिआरोप हे करत राहणार आहे, परंतु मागच्या पाच वर्षामध्ये दोन हजार एकोणावीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत माननीय आमदार आशुतोष दादांनी प्रचंड मोठा निधी या कोपरगाव शहरासाठी, तालुक्यासाठी आणला. अनेक कामं जे मागे पंचवीस तीस वर्षात झाले नाही असे कामं आशुतोष दादांनी त्यांच्या निधीतून केले. आणि मग कुठंतरी बोलायला जागा राहिली नाही, ज्याची बरोबरी करू शकत नाही त्याची बदनामी करायची, ह्याच अनुषंगाने त्यांचं विरोधकांचं काम चालू आहे. आणि जो गुन्हा ज्याच्याशी नेत्यांचा काही संबंध नाही, आमदार साहेबांचा काही संबंध नाही, अशा गुन्ह्यामध्ये त्यांचं नाव घेऊन त्यांना बदनाम करण्याचं काम विरोधक करतायत, हे अतिशय निंदनीय आहे, निंदनीय गोष्ट आहे. आपणा सर्वांना माहिती आहे, काळे साहेब असतील, अशोक दादा असतील, आता आमदार साहेब आहेत आशुतोष दादा, या सर्वांनी आजपर्यंत गुन्हेगारीला किंवा वाईट धंद्यांना कुठेही थारा दिलेला नाही. आणि म्हणून ही जी बदनामी चाललेली आहे ही थांबवली पाहिजे, नाही तर याला आम्ही अजून जोरदार प्रतिउत्तर देऊ. या बदनामीला त्या दिवशी आमदार साहेबांनी सांगितलंय की जर आता परत जर असे काही आरोप केले तर त्यांच्यावर खटला दाखल करू. आणि एक कार्यकर्ता म्हणून मी सांगतो, खटला दाखल होईल, पण आम्ही रस्त्यावर उतरून आमच्या नेत्याबद्दल जर काही वाईट साईट शब्द वापरले तर आम्ही रस्त्यावर उतरून याच्याविषयी आंदोलन करू, एवढं मी सांगतो. बाकीची माहिती आपल्याला आमचे शहराध्यक्ष सुनील भाऊ गंगुले देतील.
गेल्या पंधरा तारखेला या कोपरगाव शहरामध्ये ज्या लोकांना जी प्रतीक्षा होती की पाच नंबर तळ्याचं लवकरात लवकर जलपूजन झालं पाहिजे, ते पंधरा तारखेला जलपूजन झालं आणि विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली. आणि त्यानंतर त्यांनी विचार केला की कोपरगाव शहरामध्ये जे वातावरण झालं होतं की आमदार आशुतोष दादा काळे यांनी गेल्या पंचवर्ष पाच वर्षामध्ये जे कोपरगाव शहरामध्ये विकास कामं केले आणि गेली बऱ्याच वर्षापासून या कोपरगाव शहरामध्ये पाण्याची जी दयनीय परिस्थिती होती त्या दयनीय परिस्थितीवर आशुतोष काळे यांच्या पाठपुराव्यामुळे मात झाली आणि या कोपरगाव शहरामध्ये लोकांना तीन दिवसाआड पाणी मिळेल या भीतीने भयमुक्त भीती भीतीयुक्त झालेल्या या विरोधकांनी आमदार आशुतोष दादा काळे यांनी यांना विचित्र विचित्र पद्धतीचे आरोप त्यांच्यावर करण्यात आले. गेल्या गोळीबार, आता तो गोळीबार झाला एक पंधरा एक दिवसापूर्वी, त्यावेळेला एका कार्यकर्त्याचा आमदार आशुतोष दादा काळे यांच्या विरोधाचा फोटो होता. तो फोटो तथाकथित नेते कोपरगाव शहराचे त्यांनी असा दाखवला आणि आमदार आशुतोष दादा काळे यांचा या गुन्हेगारी लोकांशी संबंध आहे असं त्यांनी दाखवण्याचा जो प्रयत्न केला. मला तुमच्या माध्यमातून या कोपरगाव शहरातील जनतेला एक सांगायचं आहे की या कोपरगाव शहरामध्ये जो काही गोळीबार झाला त्या गोळीबारामध्ये जे काही आरोपी पकडले गेले त्या आरोपीचे ई एफ आय आर आहे, याच्यामध्ये काय एक एकच आरोपी किंवा दोनच आरोपी नव्हता, याच्यामध्ये सात आठ लोकांवर आरोप झालेले आहेत. त्यातील एक आरोपी आहे, हा जो आरोपी आहे याच्याबरोबर संबंधित नेत्याचा फोटो आहे आणि हे सुद्धा या गोळीबारामध्ये आरोपी आहे. हे आम्हाला तुमच्या माध्यमातून या कोपरगाव शहरातील जनतेला दाखवायचं आहे. त्यानंतर मागच्या पंचवार्षिकला यांच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये दुसरा जो आरोपी होता त्याच्यावर गोळीबार झाला असं ते म्हणतात, हा त्याचा फोटो. मागच्या निवडणुकीला एकोण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला हा त्यांचा प्रचार करताना दिसत आहे, त्यांचा तो कार्यकर्ता आहे. आणि हो तन्वीर रंगरेज काय त्याच्यावर बऱ्याच ठिकाणी गुन्हेगारीचे गुन्हे दाखल आहे आणि त्यांनी जी इंस्टाग्राम याला त्याला जी बाईट दिली त्याच्यामध्ये पहिल्यांदा त्यांनी सांगितलं की यामध्ये आमदार आशुतोष दादा काळे यांचा काही दोष नाही, त्यांना काही माहीत नाही.
त्यानंतर दुसरी बाईट आली, त्याच्यामध्ये त्यांनी आमदार साहेबांचं नाव घेतलं. मग त्याला पैसे पुरून नाव घेण्यात आलं का त्याला दमदाटे देऊन नाव देण्यात घेण्यात आलं हे आम्हाला माहिती नाही. पण ह्या ज्या प्रकारचं जे काही चालू आहे या कोपरगाव शहरामध्ये, काळे परिवाराचा आजपर्यंत इतिहास आहे की काळे परिवाराने आजपर्यंत कोपरगाव शहरामध्ये कधीच असं गुन्हेगारी प्रवृत्तीला थारा दिलेला नाही आणि गुन्हेगारी लोकांशी कधी संबंध ठेवलेले नाही. पण आमदार आशुतोष दादा काळे यांनी गेल्या पंचवार्षिकमध्ये या कोपरगाव शहरामध्ये जो कायापालट केला आणि कोपरगाव शहरामध्ये जे बदल घडवला, पंचवार्षिकमध्ये मागच्या पंचवार्षिकला या कोपरगाव शहराचं नाव धुळगाव म्हणून ठेवलेलं होतं. आज कोपरगाव शहरातील सगळ्या रस्ते झालेले, पाण्याचे तळे झालेले, असे बरेचसे कामं झालेले. यस, अशा प्रकारचे सगळे झालेलं असताना फक्त आमदार साहेबांची प्रतिमा मलिन करण्यासाठी या लोकांनी जो आरोप केला आहे त्याचा कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आम्ही निर निषेध करतो. आम्ही बराच कंट्रोल केला की म्हणत होतो जाऊ द्या बुवा, पण यांनी आमदार साहेबांची प्रतिमा, आमदार साहेबांना या तालुक्यामध्ये या शहरामध्ये सर्वसामान्य लहान मुलापासून तर मोठ्या माणसापर्यंत सगळे कार्य लोक ओळखतात. एक स्वच्छ प्रतिमा असलेला माणूस आहे, आपण या माणसाचा कधीच पराभव करू शकत नाही. या भयाने भय भय भयमुक्त झालेले लोक यांनी आमदार साहेबांवर जे काय बेछूट आरोप केलेले, आता तुमच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवलं, त्यांनी एक फोटो दाखवला, आम्ही चार फोटो दाखवले. या पद्धतीत आम्हाला तुम्हाला या कोपरगाव शहरातील जनतेला दाखवायचं होतं. बस एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. तसं काय म्हणजे राजा भाऊ तुम्हाला एक सांगू का मी, आम्ही म्हणजे त्यांनी ज्या पद्धतीचं सांगितलं होतं का कोपरगाव शहरामध्ये आमदार साहेबांचा असे संबंध आहे तसे संबंध आहे, आम्ही बघत होतो ते कोणत्या कोणत्या प्रकारचे आरोप करतात. आम्हाला सगळं माहिती आहे त्यांचे कार्यकर्ते कोण आहे काय आहे, ज्यांनी या कोपरगाव शहराला दहशत घातली, दोन नंबरचे धंदेवाले कोण आहे, हे आमचे कार्यकर्ते सगळे पहिल्या फळीतले सगळे कार्यकर्ते या ठिकाणी बसलेले. एकाच आहे दोन नंबर धंद्याचं काही नाही, समोरचे लोक जे मोर्चे घेऊन गेले त्यांचे काय धंदे पुऱ्या कोपरगाव शहराला माहिती. धंदे कोण काय करतं काय करतं, कोण जोरजोरात भाषण करतं,
आपला एका रेशन पुरता विषय नाही, हा सगळं जनरली विषय आहे. एका रेशन
नाही, दोन नंबर धंदे कोपरगाव शहराच्या दृष्टीने घातक आहे, ते बंदच झाले पाहिजे.
घातकच आहे, घातकच आहे ना, घातकच आहे, ते बंदच झाले पाहिजे.
हा जो प्रकार घडला, काहींचं म्हणणं आहे की हे दोन नंबरच्या ह्याच्यातूनच घडलं, परंतु आमचा हा विषय जो आज आलाय समोर किंवा आम्ही तुमच्या समोर जे बसलोय त्याचं एकमेव कारण जे आहे मूळ की आमच्यावर विरोधकांनी जो आरोप केला आमदार आशुतोष दादांवर तो चुकीचा आहे, हे आपल्या माध्यमातून कोपरगावच्या जनतेच्या निदर्शनास आणायचं. दोन नंबर धंदे जन बंद झाले पाहिजे, गावाच्या दृष्टीने ते घातक आहे, असे गँगवॉर झाले नाही पाहिजे, भविष्यातही नाही झाले पाहिजे. त्या दृष्टीने आमदार साहेबांनी सुद्धा सूचना केलेल्या आहेत, पुढे दक्षता घेतील किंवा काय करता येईल अजून याच्यात, त्यासाठी तुम्ही काही सुचवलं तर त्या निश्चित त्या गोष्टींचा अंमलात आणून आमदार साहेब त्याच्यावर ऍक्शन घ्यायला लावतील. याच्या दोन नंबर गोष्टींना कोणाचंही समर्थन नाही.
रोजगाराच्या विषयी आमदार आशुतोष दादांनी दोन हजार एकोणावीसला जो शब्द दिला होता, माझ्या मतदारसंघात मी रोजगार वाढीसाठी प्रयत्न करेल, त्याला अनुसरून आशुतोष दादांनी आता आपल्याकडे सोनेवाडीला जी एम I D C मंजूर झालेली आहे, त्यात कोपरगाव तालुक्यातलाही काही भाग आहे, त्यासाठी आशुतोष दादांनी केलेले प्रयत्न आपल्या सर्वांना सर्वश्रुत आहेच. त्याचप्रमाणे राहिला रोजगाराचा विषय, रोजगार मेळावे होत राहतात. आमच्या माहितीनुसार दोन हजार तेरा चौदालाही विरोधकांनी विधानसभेच्या आधी एक रोजगार मेळावा घेतला होता. त्यावेळी असे अनेक जणांचे फॉर्म भरून घेतले होते. त्यापैकी किती जणांना नोकऱ्या मिळाल्या, किती जणांना जॉब मिळाले, त्याचाही काही थांगपत्ता अजून कुणाला लागलेला नाही. तसाच प्रकार आता काहीसा होऊ नये.